या म्हणा जेवाय भाऊ.
या जेवायला साहेबा.
हे कोणी दिले?
जेवायला लागलो आम्ही जेवाय.
या मित्रांनो जेवायला. नमस्कार. भाऊचं जेवण चालू आहे, आता आम्ही सगळे जेवायला लागलोय. हे पुऱ्या आणि काही कशाची भाजी, बटाट्याची भाजी आणि पुऱ्या वहिनीने दिले ते. रस केलाय. चावते का हरभरा? लय शिजवल्या ते. तर या मित्रांनो जेवायला, आमचे जेवण चालू आहे आता. रस चपात्या केल्या ते. जेवा या म्हणा भाऊ.
म्हणले की मग या जेवाय या.
गोड झालाय का रस्ता?
काय अंग नाही बरं.
साखर थोडीच टाकली पण आमचं आंबा गोळ मटाय दिले.
गुळमट जास्त झालं.
थोडीच टाकली साखर.
हे भजी राहते नाही राहायचं काय?
हं?
भज.
रात्री आणलं तो. ते दोन चार आहे.
हरभरा आधी शिजवले ते आणि पुन्हा फोडणी दिली त्याच्यामुळं, नाही तर चावलं नसतं.
हो, आधीच फोडणी दिल्यावर का नाही शिजव गुळ करतो.
हे काय मिरच्या काय?
शिजवतो. बजेट.
मित्रांनो, जेवायला येत माणसं जेवा बोलवलं नाही. आमचे जेवण चालू आहे. पाण्यात घरा डेरा काढून टाकलाय बघा. काय होतं डेऱ्याला तसल्या मुंग्याच लागायला लागल्या ते सारख्या. घरात ठेवाय तर पाझरते डेरा सारखाच.
लय ओरडत.
ते आंबा घातल्यात पिकायला आणि ह्या केशर आंबा होता 5-7-8, त्याचा आंबा रस केला. 8-9 होता आंबा. केशर आंब्याचा रस शिवाय रस चांगला बी लागत नाही खायला. आणि ते दिलेलं आंबा ते काय पिकलेलंच होतं, पण काय काय दबलं होतं ना असं वजनी पिशवीत आणताना. ते काय आंबा खराब नव्हतं. तुम्ही म्हणला खराब आंबा दिला खायला, तुम्ही खराब कसा दिला आंबा खायला? रसासाठी ठेवलं होतं ते आंबा, कारण आपण देशी आंबा असतात ते घरी भाकरीवर खाऊ शकतो. आणि केशर आंब्याचा रस चांगला लागतो खायला.
हो बघा, तुम्ही चुकून आंबा खाल्लेला काय आंबट होतं काय कालचं?
असं.
गुळमाट होतं, पण ते पिशवी ते का नको नाही आहेत अजून, काय खराब नाही आंबा झालेली. हे फक्त जास्त पिकलं होतं आणि ते दबल्या गेलं त्या पिशवीत आणताना, त्याच्यामुळं हे आहे ते तुझे 2 4 6 2 8 आंबा आहेत. हे असं खाऊ शकतो आपण बिल बिल झालेलं, पण रस करताना रस नाही ना त्याचा करायला येत. केशर आंब्यात चांगला होतो रस. मित्रांनी दिलं ते डझनभर आंबा दिलं, पण त्यातलं 2-3 आंबा खाल्लं होतं भाऊ ना, 9 आंबा होतं, 3 आंबा खाल्लं होतं. ते गहू चांगले आहेत, ते चपाती अशी चिरते त्याच कशाला कोण
थोडं.
हे थोडं आणि ते थोडं मिक्स होतं गहू जरा.
तुझ्याकडे.
आंब्याचा रस, चपाती, बटाट्याची भाजी. तुम्हाला द्यायचा रस भाऊ?
अरे बस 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 बस.
तुला?
बस, नको नको मला, माझं झालं, बटाण पुसते.
आणि संध्याकाळच्याला खराब होईल परत रस.
नाही होत, पाण्यात ठेवावं.
अर्धी चपाती खाल्ली, एक पोळी.
आता शेवायचा भात पाहिजे असा. पहिले शेवायचा भात रस खायचे.
होते की, पण लय झालं असेल ते, एक पुढे अजून आहे.
हाय काय शेवाया?
होय, एक पुढे.
चालतंय मित्रांनो, मग करा जेवण तुम्ही बी.
तुला काय असतं ते खाऊन टाक. वातावरण.
दोन आहे ते असून.
काय ते?
खा, मला नको आता.
एक खाल्ली मी.
नाही, बादल खाऊन टाकू.
टाक खाऊन ठेव. शाळेत दिलं नाही.
वहिनीने चार पाच पुऱ्या आणि बटाट्याची भाजी दिली ती. चालतंय भाऊ, करा म्हणा जेवण तुम्ही बी, आम्ही बी करतो म्हणा.
करा जेवण करा, आम्ही जेवतोय.
काय काय आहे जेवायला?
अमृत, चपाती, पुऱ्या, बटाट्याची भाजी, हरभऱ्याची भाजी.
चालतंय मग, करा तुम्ही बी जेवण. आम्ही बी जेवतोय, तुम्ही बी जेवण घ्या करून. पुढच्या व्हिडिओमध्ये भेटू, तोपर्यंत धन्यवाद.